नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचं princess cut blouse paper cutting आणि ते अस्तरवर मेन फॅब्रिकवर ठेवून कसं कट करायचं ते बघितलेलं होतं. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली असणार आहे, तिथे चेक करा. ह्या व्हिडिओमध्ये आपण आता हे ब्लाऊज कसं शिवायचं, अस्तर कसं जोडायचं ते बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा पाठीमागचा भाग आहे, याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे म्हणून मी याच्यात हे दाखवणार नाही आहे. आता इथे फ्रंट पार्ट आणि बाहीला अस्तर कसं जोडायचं आणि फ्रंट पार्ट कसा जोडायचं ते आपण बघणार आहोत. ही आहे बाही. आता आपण हे जे ब्लाऊज पीस होतं मेन फॅब्रिक, हे उलट बाजूने आपण कट केलेलं होतं म्हणून तिथेच मार्किंग करून घेतलेलं आहे ह्या उलट बाजूवर. आणि ह्या उलट बाजूवरच हे अस्तरचं कापड इथे ठेवायचं आहे. प्रिन्सेस कटचा साईड पार्ट आहे आणि इथे जॉईन करायचं असतं म्हणून इथे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. टक्स पॉईंटचंही मार्किंग करून घेतलेलं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं सेट करायचं आहे. गोलाकार जो आकार आहे गोलाकार, त्याच्या समोरच्याच बाजूला दुसऱ्या पार्टचा गोलाकार यायला पाहिजे. ह्या पद्धतीने हे असं ठेवायचं आणि मग हे जॉईन करून घ्यायचं आहे. मशीनने शिवून घ्यायचं किंवा तुम्ही हे सुई धाग्याने सुद्धा शिवून घेऊ शकतात. मी इथे जसं दाखवत आहे त्याप्रमाणे मोठे मोठे टाके टाकून हे अस्तर तुम्ही जोडून घेऊ शकतात. त्यानंतर मग साईडचा कापड कट करून तुम्हाला जर पुन्हा मशीनवर शिलाई टाकायची असेल, मारायची असेल तर तुम्ही ही शिलाई मारू शकतात. ह्याप्रमाणे हे अस्तर जोडायचं असतं. प्रिन्सेस कटचा हा साईड पार्ट आहे. आता हे जोडून झाल्यानंतर ह्याचप्रमाणे दुसरा पार्ट देखील जोडायचा आहे आणि साईडचं जे कापड आहे ते कट करायचं आहे एक्स्ट्राचं. ह्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. त्यानंतर मग हे कसं जोडायचं ते आपण बघूया. आता नंतर हे हा एक पार्ट तयार झालेला आहे. आता इथे हे टक्स पॉईंटचं देखील मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर हा दुसरा पार्ट देखील असाच तयार करायचा. नंतर हा मधला पार्ट घेतलेला आहे, इथे देखील ह्या उलट बाजूवर मी मार्किंग केलेलं होतं, त्याच्या समोरच दुसरी ही उलट बाजू यायला पाहिजे आणि दाखवल्याप्रमाणे हे असं सेट करायचं आहे. आणि इथे ही जी आहे हुक I पट्टी कडची ही बाजू आहे तर तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला समजेल की पट्ट्या कोणत्या बाजूला लावायच्या असतात म्हणून. नवीन जर असाल तुम्ही तर असं मार्किंग करून घ्या. इथे हुक I पट्ट्या येणार आहेत म्हणून तिथे मार्किंग करून घ्या किंवा लिहून घ्या हुक I पट्ट्या जोडणे असं. त्यानंतर मग इकडे हा साईड पार्ट जोड जोडायचा असतो, तिथे देखील मार्किंग करून घ्या की साईड पार्ट जोडणे म्हणून. आणि नंतर मग दाखवल्याप्रमाणे हे असं जोडून एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. आता हे अस्तर याला जॉईंट झा-, जॉईंट झालेलं आहे. त्यानंतर हे दाखवल्याप्रमाणे हे असं जॉईन करायचं असतं ह्या पद्धतीने. आता मी इथे एक पार्ट जॉईन करून दाखवते. त्यानंतर ही जी आहे स्लीव त्या देखील व्यवस्थित सेट करायच्या असतात. आता सेट करण्याच्या आधी ह्या दोन्ही स्लीवची एकत्र अशी घडी घालायची आहे आणि जो खोल भाग असेल तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा खोल भाग दिसत असेल तर तिथे हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आतील मुंड्याचा आकार असतो हा समोरच्या बाजूला जोडायचा असतो, तिथे मार्किंग करायला विसरायचं नाही, ते फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता ही जी मेन फॅब्रिकची जी बाही आहे ती या दोन्ही बाह्या ह्या अशा सुलट बाजूनेच ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आता इथे हे जे बाही कटिंग ठेवताना एकच लक्षात घ्यायचं आहे, जो समोरचा भाग आहे आतील मुंढ्याचा आकार त्याच्यासमोरच दुसरा आकार यायला पाहिजे, ह्या पद्धतीने ठेवायचा. हा आतील मुंड्याचा आकार आहे तर त्याच्यासमोरच हे असं ठेवायचं आणि इथे हा आतील मुंड्याचा आकार हा देखील आतील मुंड्याचा आकार समोरासमोर आलेले आहेत आणि बाहीची बाही बॉटम जो आहे तो तो देखील समोरासमोर यायला पाहिजे. ह्या पद्धतीने हे असं सेट करायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, हे बघा मेन फॅब्रिक सुलट बाजूने ठेवलं आहे आणि त्याच्यावर अस्तरचं कापड हे ठेवलेलं आहे. अस्तरचं कापड ठेवताना आतील मुंड्याचा जो आकार आहे तो समोरासमोर दिसेल ह्याप्रमाणे ठेवायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे. आता हे साईड पार्ट दाखवल्याप्रमाणे हे असं जोडायचं आहे. खालच्या पार्टवर वरचा पार्ट फक्त ठेवायचा, कापड खेचायचं नाही आणि जसं आहे तसंच आकाराप्रमाणे इथे सिलाई घ्यायची आहे. ह्याप्रमाणे इथे ही सिलाई घ्यायची आहे. प्रिन्सेस कटमध्ये जर तुम्ही कपड्यावर मास मारी मार्जिन घेतलं जॉईन करण्यासाठी तर ह्याप्रमाणे तुम्हाला इथे काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि खाली एक साईड पार्ट थोडासा वाढून घेतला तर इथे व्यवस्थित जॉईन करता येतं. तुम्ही इथे कितीही एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं असेल तरीसुद्धा हे बघा हे अगदी छान जोडलं जातं हे आणि खाली देखील हे फारसं कमी जास्त होत नाही. आता इथे बघा हे अगदी बरोबर आलेलं आहे. हाच एक फायदा असतो कपड्यावर प्रिन्सेस कट जॉईन करण्यासाठी मार्जिन घ्यायचा. त्यानंतर मी दुसरा पार्ट देखील जॉईन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता दोन्ही पार्ट एकत्र करायचे किंवा सेपरेटसुद्धा हे तुम्ही कट करू शकतात खालून व्यवस्थित एकसारखं करण्यासाठी. इथे हे असं एका लाईनीत ठेवून हे असं सेट करायचं आणि मग खालून व्यवस्थित हे असं कट करायचं आहे, एकसारखं करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. आता दोन्ही पार्ट हे व्यवस्थित खालून सेट झालेले आहेत. त्यानंतर मग इथे आता बाहीचा अस्तर कसं जोडायचं हे बघा. सुलट बाजूवर ही ठेवलेली आहे बाही आणि पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन मग ती खालच्या बाजूला उलटवायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे ही अशी पाव इंच शिलाई मार्जिन घ्याय घेऊन शिलाई मारायची. त्यानंतर मग इथे दापटीप टाकायची. दापटीप टाकताना अस्तरकडे शिलाई मार्जिन राहील ह्याप्रमाणे ते खालचं कपड्याचं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि त्याच्यावर दापटीप घ्यायची आहे. त्यानंतर मग हे असं उलटून म्हणजे खा-, बाही खालच्या बाजूला अस्तर खालच्या बाजूला ठेवून वरून एक दापटीप घ्यायची आहे आणि मग साईडने हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करायचा आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे हे असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे तुम्ही सुई धाग्याने देखील जोडू शकतात. कुठेही फुगा घोळ होऊ न देता हे अस्तर असं जोडायचं आहे. तुम्हाला मशीनवर जोडता येत नसेल तर तुम्ही सुई धाग्याने सुद्धा हे जोडू शकतात आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा आहे. ह्याचप्रमाणे दुसरी बाही जी आहे ती तयार करून घ्यायची आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून. आता तयार झाल्यानंतर ह्या बाहीची अशी घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर चेक करायचा आतील मुंड्याचा आकार हा समोरासमोर आलाय की नाही, हे इथे समोरासमोर आलेले आहेत. त्यानंतर आता इथे कंबरपट्टी लावायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी एक इंच किंवा सव्वा इंच रुंदीची ही पट्टी घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला ही अशी ठेवून इथे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन जोडायची आहे. वरच्या बाजूवर ठेवायची आहे आणि मग ती खालच्या बाजूला उलटून घ्यायची आहे. सरळ बाजूवर पट्टी ठेवून जोडायची आहे आणि नंतर मग इथे दापटीप देऊन ती खालच्या बाजूला दुमडून घ्यायची आहे. दुमडण्याच्या आधी साईडला ह्या पट्टीचे हे असे काठ फोल्ड करायचे आहेत आणि मग ती दुमडायची आहे अस्तरच्या बाजूला. जर तुम्ही गोल गळा तयार करत असाल पुढच्या बाजूला तर सुरुवातीला खाली आधी कंबरपट्टी लावायची आणि मग हुक लुक्स पट्ट्या लावायच्या आणि डिझाईनचा गळा तयार करत असाल तर वरती गळा तयार करायचा, त्यानंतर मग खाली कंबरपट्टी लावायची. आता ह्या पार्टला मी कंबरपट्टी लावून घेतलेली आहे, त्याचप्रमाणे या दुसऱ्या पार्टला देखील जोडून घेतलेली आहे. नंतर मग आता इथे हुक लुक्स पट्ट्या लावायच्या असतात. आता इथे ही हुक पट्टी जी असते ती पावणे दोन इंच रुंदीची घ्यायची आहे आणि लूप्स पट्टी जी आपल्याला पुढे आणायची असते म्हणून ती थोडी जास्त रुंदीची घ्यायची आहे. इथे मी अडीच इंच रुंदीची ही लूप्स पट्टी किंवा आयपट्टी देखील म्हणतात त्याला, ती घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ह्या अशा जोडायच्या आहेत. याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा.
आणि ही जी लूप्स पट्टी आहे अशी पुढे आणायची असते. आता इथे मी ह्या पट्ट्या जोडून घेत आहे. जर तुम्हाला कळलं नाही कोणत्या बाजूला ही पट्टी लावायची तर मापाचा ब्लाऊज घ्यायचं, त्याच्या पट्ट्या बघायच्या. आता इथे हे मापाचं ब्लाऊज सरळ बाजूनेच ठेवायचं आणि जे शिवत असलेले ते ब्लाऊजसुद्धा सरळ बाजूनेच ठेवायचं आणि बघायचं कोणत्या बाजूला कोणती पट्टी लावलेली आहे त्याप्रमाणे इथे लावायची. हुक्स पट्टी, हुकची पट्टी असते ती कमी रुंदीची असते, लूप्स पट्टी ही जास्त रुंदीची असते, ती पुढे आणायची असते. ह्याप्रमाणे तुम्ही ह्या पट्ट्या लावू शकतात. मी याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. आता इथे मी हुक पट्टी लावून घेतलेली आहे आणि ही लूप्स पट्टी देखील लावलेली आहे, पण लूप्स अजून मी तयार केलेले नाही आहेत. ते त्या ते तयार करण्याच्या आधी काय करायचं आहे, मापाची पट्टी घ्यायची आहे आणि त्या पट्टीची जी हुक पट्टी आहे ती मोजायची आहे आणि शिवत असलेल्या ब्लाऊजची पण हुक पट्टी मोजायची. जेवढी जास्त येत असेल तेवढी ही कट करायची आहे. दाखवल्याप्रमाणे जसं आपण आता इथे गोल गळ्याला आकार देतो त्याप्रमाणे इथे आकार देऊन मग ही पट्टी कट करायची आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे हा असा आकार देऊन ती वरती जास्त कट करायची नाहीये, अगदी थोडी दाखवल्याप्रमाणे ही अशी कट करून घ्यायची आहे. जेवढी मापात बसत असेल शिवत असलेल्या ब्लाऊज तयार असलेल्या ब्लाऊजची त्याप्रमाणे. नंतर मग दुसरी पट्टी त्याच्यावर ठेवून चेक करायची आहे, ती देखील जेवढी जास्त येत असेल तेवढी कट करायची आहे. आता ही एवढी जास्त येत होती म्हणून ही कट केली तेवढी. त्यानंतर मग गळ्याला पायपिंग करायची आहे. आता इथे गळा व्यवस्थित गोल आकारात व्यवस्थित सेट करायचा आहे आणि मग नंतर पायपिंग करायची आहे. पायपिंग कशी करतात याच्यावर पण मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. आता मी इथे एका पार्टला पायपिंग करून दाखवत आहे. आता बघा इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी पट्टी ठेवायची आहे. हे जे लूप्स आहेत ते मी नंतर बनवणार आहे. आता इथे ही अशी पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे आणि मग ती डबल फोल्ड करून आतल्या बाजूला दुमडायची आहे. दाखवल्याप्रमाणे कपडा आतमध्ये असा फोल्ड करायचा, नंतर पुन्हा एक फोल्ड करून नंतर असा पुन्हा एक डबल फोल्ड करून मग इथे सिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे ही अशी पायपिंग करायची असते. ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. किंवा दहा दिवसाचा शिवण क्लास ह्याच्यात तुम्हाला प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तिथे दिसणार आहे. स्टेप बाय स्टेप तिथे मी ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे सावकाश पद्धतीने, ते तुम्ही बघा. त्यानंतर आता इथे हे असा गोट तयार करून झाल्यानंतर मग इथे हुक हुकसाठी मार्किंग करायचं आहे.
हे दाखवल्याप्रमाणे असं सारखे सारखे अंतरावर पाच सहा तुम्ही इथे हुकसाठी मार्क सॉरी लूप्ससाठी मार्किंग करून घेऊ शकतात आणि मग तिथे दाखवल्याप्रमाणे हे असे लूप्स तयार करायचे आहेत. इकडे सरळ घ्यायचे, जिथे लूप्स बनवायचे असेल तिथे व्ही शेपमध्ये शिलाई घ्यायची आहे आणि जिथे कॉर्नर येत असतील व्ही शेपमध्ये तिथे सुई कपड्यात अडकून मग कपडा फिरून शिलाई घ्यायची. दाखवल्याप्रमाणे मी इथे हे लूप्स तयार करून करून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने हे लूप्स तयार करायचे असतात. तुम्ही इथे दोऱ्याने देखील लूप्स तयार करू शकतात, ते देखील त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. त्यानंतर आता ह्या बाजूला वरच्या बाजूने पट्टी लावायची असते. हुकच्या हुकच्या बाजूला ही वरच्या बाजूने पट्टी जोडायची असते पायपिंगची. ह्याप्रमाणे ही अशी पायपिंग करायची असते. अशा पद्धतीने हा फ्रंट पार्ट तयार करून झालेला आहे. ह्या ब्लाऊजचा बॅक पार्टचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तोही तुम्ही बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.